आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सुनिल महाजन यांच्या प्रयत्नातून लांडगे शिवारातील रस्त्याने घेतला मोकळा श्वास. बागलाण तालुक्यातील ठेंगोडा गावातील लांडगे बेट शिवार रस्त्याने मोकळा श्वास सुनिल महाजन यांच्या विशेष प्रयत्नातून घेतला. सुनिल महाजन यांच्या नेतृत्वाखाली 30 ते 32 शेतकऱ्यांचा हा रस्ता 40 वर्षापासून अडकलेला होता. सध्या जिल्हा परिषद निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. सुनिल महाजन यांनी लांडगे बेटातील शेतकऱ्यांना 3-4 दिवसांपूर्वी आश्वासन दिले होते की मी तुमचा रस्ता सुरळीत मार्गे लावून देतो. त्याच अनुषंगाने सुनिल महाजन यांनी पुढाकार घेऊन सर्व शेतकऱ्यांचा रस्ता 3 दिवसात मोकळा करून दिला व दिलेला शब्द पाळला. तसेच लांडगे बेट शिवारातील सर्व शेतकरी एकोप्याने सर्व भांडण तंटा मिटवून सगळ्यांनी रस्त्याला हातभार लावून 10 फूट रुंदीचा रस्ता कायमस्वरूपी शेतकऱ्यांना वापरण्यास मोकळा करून देण्यात आला. तसेच सर्व शेतकऱ्यांनी सुनिल महाजन यांचे आभार मानले व सुनिल महाजन यांना लांडगे बेट शिवारातील शेतकऱ्यांनी एकमताने जाहीर पाठिंबा देण्यास मान्य केले. त्यावेळी उपस्थित शेतकरी अनिल पल्लाड, माणिक झाडे, रामभाऊ झाडे, धोंडीराम ढेपले, श्रावण जाधव, गोरख शेंद्रे, समाधान जाधव, भरत पटांगडे, मच्छिंद्र जाधव, भगवान जाधव, समाधान झाडे, साहेबराव आणले, उत्तम शेंद्रे, हिरामण झाडे यांनी थोडक्यात मनोगत व्यक्त केले. यावेळी परिसरातील सर्व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी राजेंद्र वानले, ठेंगोडा.
40 वर्षापासून रखडलेला आमचा आनंद ॲग्रो ते पाट कॅनल रस्ता हा आखूड अरुंद झालेला होता. तो रस्ता आज सुनिल महाजन यांच्या स्वखर्चातून व प्रयत्नातून आमचं या रस्त्याचं काम आज मार्गी लागलेलं आहे.
पूर्ण होत आहे सर्व शेतकऱ्यांचं. 130 घरं आहेत इथे. सर्वांनी आज आनंद आनंदी राहून सगळ्यांनी एकत्रित यावे हीच आमची एक इच्छा आहे.
सर्वांचे भांडण तंटे जे होते ते सर्वांचे मिटून आणि एका आनंदाने व गुण्यागोविंदाने आमचा या रस्त्याचा मार्ग खूप मोकळा पार पडला. सगळ्यांचा 12 फूट रस्ता निघून गेला आणि आज सर्व शेतकऱ्यांना जे 130 घरं होते या 130 घरातल्या सर्व शेतकऱ्यांना आज हा रस्ता संपुष्टात येऊन काम मार्गी लागलेला आहे. अजून राहिलंय बघा थोडंसं.
म्हणजे आता साहेब वाले फोटो घेऊन राहिला.
आजपर्यंत भरपूर राजकारणी आले. आज आजपर्यंत भरपूर राजकारणी आले, पण त्यांनी स्वतःच्या खर्चातून हे एवढं काम कुणीही मंजूर करून दिले नाही, परंतु फक्त आश्वासनं देत राहिले. परंतु सुनील महाजन यांनी आम्हाला जो शब्द दिला होता तो शब्द 3 दिवसात पाळला आणि तो शब्द पाळून आज रस्त्याचं काम मार्गी लागत आहे. म्हणून पंचायत समिती असो, झेडपी असो, पण सुनील महाजन यांना आमचा सर्व शेतकऱ्यांचा, लांडगेबेट शिवारातील सर्व शेतकऱ्यांचा सुनील महाजन यांना.